आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426.
अतिशय सुंदर पद्धतीमध्ये सभासद स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केला. सर्व सभासद आणि सर्व कार्यकर्ते मंडळींनी या ठिकाणी सर्वच सभासद आणि ज्येष्ठ मंडळी, सर्वच साहेबांचे अतिशय प्रेमानं या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते मंडळी आज अतिशय निष्ठेने प्रेम करणार गंगाधर दादा कांडेकर यांनाही अर्पण करतील सर्व ज्येष्ठ सभासद आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात, संदीप कोटे पाटील, मरळगावचे पोलीस पाटील यांना विनंती आपण स्टेजवरती यावं. या ठिकाणी सहकार महर्षी काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपल्या सर्व सभासदांशी आणि सर्व कार्यकर्त्यांशी या ठिकाणी खऱ्या अर्थानं संवाद साधण्यासाठी आपल्या सर्वांच्या समोर आपले सर्वांचे लोकनेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम
थोरात साहेब हे आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. भेटीचं निमित्त आहे 2030 निवडणुकीचं प्रोसेस चालू आहे. अजून माघारीचा दिवस मला वाटतं 29 तारीख आहे आणि अर्ज भरायच्या दिवशीच विरोध असं प्रसार माध्यमांनी सांगितलं, आपल्यालाही माहीत आहे आणि सगळ्यांनाच माहीत आहे. तरी पण थोडंसं अटीतटीचं निवडणूक होईल की काय असं फेक नेरेटिव्ह विरोधकांनी अगोदर बोंबाबोंब सुरू केली होती आणि म्हणून आपणही गेल्या 2-3 महिन्यापासून सभासदांना भेटणं, सभासद हे संगमनेर कारखान्यावर नाराज नाहीतच, परंतु आपल्याला असं वाटलं की आपण खरंच सभासदांपर्यंत जाऊन त्यांचं मनोगत जाणून घेतलं पाहिजे. आमच्यासारख्यांकडे काही थोडाफार परिसर दिला होता आणि सभासदांचंही दिलं होतं की या सभासदांना तुम्ही विचारा की कारखान्याच्या मॅनेजमेंट बरोबर तुम्ही नाराज आहात का. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांनी ओपनली आपल्या विरोधात विधानसभेला काम केलं अशा सुद्धा सभासदांना आम्ही भेटलो, पण अशा सभासदांनी सुद्धा सांगितलं की कारखान्याच्या बाबतीत आम्ही कुठल्याही प्रकारे तडजोड करणार नाही. त्याचं नावलौकिक पूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं आमिष त्यांना दाखवलं नाही, कुठल्याही प्रकारचं प्रलोभन दाखवलं नाही, फक्त मत जाणून घेण्यासाठी तिथपर्यंत गेलो. परंतु अशी प्रतिक्रिया आली होती की मला असं वाटायला लागलं नंतर की हे निवडणूक व्हायला पाहिजे, बिनविरोध व्हायला नको. परंतु आपल्याला काही त्याच्यामध्ये सहभाग नाही आहे, विरोधकांनी अर्जच भरले नाही. त्या अगोदर मी गमतीने म्हणून तुम्हाला सांगतो की एका विरोधकांनी असं मला सांगितलं की तुमची कारखान्याची प्रॉपर्टी किती रुपयाची आहे. म्हटलं असं 1000-1500 कोटी रुपयाची. आमच्याकडे 25 कोटी खर्च करायचे म्हणे, 10,000 मतं विकत घ्यायचे, 25,000 रुपये पर मताला द्यायचे. म्हणजे 20 कोटीमध्ये 1,500 कोटीची प्रॉपर्टी घेणे काही महाग नाही आहे, असे सुद्धा काहींनी अटकली बांधल्या होत्या. परंतु संगमनेरच्या सभासदांनी कदाचित या अटकली बांधणाऱ्यांना असा मेसेज दिला असावा की तुम्ही हे 25 कोटी 20 कोटी असं काही करू नका, तुम्हाला काही आम्ही बदणार नाही. आणि ह्या सभासदांनी दिलेल्या कौलामुळं विरोधक मागे सरले आणि म्हणूनच साहेब तुमचे आभार मानायला आले. म्हणजे मतदान केल्यावर आभार मानणं, परंतु जरी विरोधकांनी अर्ज भरले नाही पण सभासदांकडून आलेली प्रतिक्रिया ही जी आहे ही विरोधकांना सामोरी गेली आणि म्हणून विरोधकांनी एक अर्ज भरले नाही. आपल्या कारखान्याच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर की आज कारखान्याची परिस्थिती मला थोडंसं टेक्निकल पण त्यातलं मी तिथं थोडंसं मेंटेनन्स अमकं याबद्दल कामही करतो. मी पूर्वीपासून इंडस्ट्रियल याच्यामध्ये काम करतो, विशेषतः तू मार्ग काढून दे. म्हटलं बाबा मग एवढी तर काही माझी पोच नाही आहे, परंतु लोक सांगतात त्याप्रमाणे तुम्हाला रिक्वेस्ट करणं माझं काम आहे.
अशा पद्धतीनं साहेबांनी जे बसवलंय, जे केलंय त्याला आपण मान दिला पाहिजे आणि पुढच्या ज्या काही वाटचाली आहेत त्या केल्या पाहिजे. असे या निमित्ताने मी सांगतो. आमच्याकडचे सगळे सभासद जुने झालेले आहेत, कारण ऊस उत्पादन फारसं नसल्यामुळे नवीन सभासद नाही आहेत, परंतु सगळ्यांचं खूप सहकार महर्षी बाळासाहेब थोरातांवर असेल, साहेबांवर असेल, खूप प्रेम आहे. मग ते सिन्नर तालुक्यातल्या मंडळी सुद्धा आम्ही फिरलो प्रत्येक ठिकाणी, पण तिथेही तसाच रिस्पॉन्स आला. खूप खूप धन्यवाद सभासदांचे की त्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. धन्यवाद.
संस्थेचे सर्व शिल्पकार खऱ्या अर्थानं संस्था कशी चालवायची आणि कशा टिकवायच्या आणि कशा जगवायच्या आणि कशा वाढवायच्या आणि त्या सगळ्या संस्थेला कसं महाराष्ट्रात एक नावलौकिक मिळवून द्यायचं आणि महाराष्ट्रात अनेक प्रकारचे कसे पुरस्कार मिळवून द्यायचं. खऱ्या अर्थानं सगळ्या महाराष्ट्राचं जे लक्ष असतं ते आपल्या संगमनेरचं लक्ष असतं. असे संगमनेरचे भाग्यविधाते आणि आपल्या सर्वांचे लोकनेते आदरणीय नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब या ठिकाणी आपल्या.
निवडणूक बिनविरोध होण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि म्हणून तुमचा गट बिनविरोध झाला आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं आभार मानण्याचा आणि त्या निमित्तानं काही संवाद साधण्याचा हा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे या निमित्तानं आता खूप मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मंडळी इथे त्याची चर्चा खूप झाली, कारण विधानसभेची निवडणूक झाली होती आणि जे अपेक्षित वाटत नव्हतं, जसं होईल असं वाटत नव्हतं, एक धक्कादायक असा निकाल त्यामध्ये आला आणि त्यामुळे बऱ्याच मंडळीला जोर आला की आता काय, आता लगेच साखर कारखान्याचीच निवडणूक आहे, आता त्याच्यात बेत पाहून घेऊ आपण आणखी परत एकदा. आणि म्हणून ज्या पद्धतीनं चकोर साहेबांनी सांगितलं तसे खूप चर्चा, काही ना काही चर्चा, उलट्या पालट्या अफवा, हे खूप भरून गेलं होतं. हे ही वस्तुस्थिती आहे. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपणही काळजी घेत होतो, असं नाही बुवा ठीक आहे आता थोडंसं वारं फिरलं आणि थोडं असं काही घडलं की बरेच वेळातले वाया घेत असतात, ही वस्तुस्थिती आहे. जे कधी दिसतच नव्हते, जे लावून नमस्कार घालत होते असे ताठ होतात लगेच. हे सगळं घडत होतं आणि त्यामुळे आपणच थोडी काळजी घेतली पाहिजे या दृष्टीनं आपण कार्यकर्ते मंडळी सगळेजण खूप मेहनत आपण करत होतो, गावं वाटून घेतले होते, प्रत्येकाने सभासदांना भेटलो होतो आपण. इकडे सुद्धा जबाबदारी जशी चकोर साहेबांवर होती तशीच आपले आमचे युवक नेते सुभाष सांगळे, बरोबर त्याच्यावर जबाबदारी टाकली होती का तू इकडं फिरून घे, तिकडं सगळे, म्हणजे एवढंच नाही त्यांचा आज तिकडं सुद्धा जाण्यास सांगितलं होतं. प्रत्येकाला घरोघर जाण्याचा प्रयत्न केला, भेटण्याचा प्रयत्न केला. सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या मतदारांना जवळपास प्रत्येक व्यक्तिगत भेटी हा कार्यक्रम केला. आणि साधारणतः महिन्याने ज्यावेळेस सगळ्यांचं आम्ही आढावा घेतला त्यावेळेस असं लक्षात आलं, लोक एकच म्हणतात की विधानसभेला काय झालं ते झालं, परंतु साखर कारखाना हा शेवटी शेतकरी विकास मंडळाच्याच ताब्यात राहिला पाहिजे, तीर्थरूप भाऊसाहेबांच्याच कार्यकर्त्यांच्या ताब्यात राहिला पाहिजे. हा जवळपास सगळ्यांचा निर्णय. शेतकरी विकास मंडळाबरोबरच राहणार, तीर्थरूप दादांच्या भाऊसाहेबांच्याच पॅनलला राहणार. हे जेव्हा आलं त्यावेळेस मात्र सगळं चक्र उलटे फिरायला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये आपला गट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं झाला. संपतराव गोडगे तर तुम्हा सगळ्यांना परिचित आहेतच. एक अधिकारी म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. मुलगा बी कर्तृत्वान निघालाय, तो जिल्हा परिषद सदस्य होता महेंद्र, तिकडं त्या पुण्याकडं तिकडं त्यांनी काही का स्वतःच एक विश्व निर्माण केले आणि धावपळ करणारा अशा पद्धतीनं आहे. सगळ्यांचं एकमतानं झालेलं आहे, हे तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यात काहीच म्हणजे असं नाही की बाबा कोणाला थांबायला सांगितलं असं नाही. त्याचप्रमाणे रामनाथजी कुठे, लक्ष्मणराव कुठे, या म्हणले काय आवरणारा अशा प्रकारचं एक त्यांचं नेतृत्व तिकडं आहे आणि ते निश्चितपणे पुढे चांगलं काम करतील. नवनाथ आरगडे, नवनाथ आरगडेची ओळख तुमची इकडं थोडीशी आहे काय? त्यांचे सुद्धा हालत झाले बरं का. म्हणजे हे डायरेक्ट म्हणून घरी गेले पण ओवाळायला माऊली नव्हती, कारण ते काय झालं माहितीच नाही. इलेक्शन झालं असतं, गुलाल बिलाल जरा मिरवणूक झाली असते, मग कसा कसा घरी मी जोरात झाला असता. हा हा अंकुश आज नाही आले, कधी आला कळालं नाही अंकुश. तरुण कार्यकर्ता, युवक काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, धडपडा कार्यकर्ता आहे, मेहनती आहे. तो म्हणतो आता आता कधी तरुण म्हणून मागे ठेवू नका असं म्हणतो. आता म्हणतात चल तू होय, धडपडा कार्यकर्ता आहे. असे अजून कोणी राहिले नाही का बाबा? हा? मंगेश, निलेश कुठं तुमच्या सगळ्यांचे नाव घेत नाही बरं का. मंगेश, निलेश, विष्णुपंत आता बसलेले. हा आहे ना ते शेळके पाटील ते आहेत, मग विनायकराव आहे. मी नाव मुद्दाम टाळले तुमच्या, तुम्ही माघारी पाळायचं म्हणून आपण काय ते करीत नाही. तुमचा सत्कार करायचा होता का ज्यांनी आनंदानं म्हणजे व्यक्ती पाहिजे, फक्त 20 त्याच्यातले घ्यायचे होते, 78 मागे घ्यायचे होते.
78 मागे घेणे का सोपं आहे का? सोसायटीच्या निवडणुका करता ना तुम्ही, मागं पळावं लागत तुम्हाला बी. इथं वैशिष्ट्यपूर्ण आहे की 78 पैकी 65 लोकांनी पहिल्या फेरीत मागे घेऊन टाकलं, म्हणून अभिनंदन केलं पाहिजे यांचं, शेळके पाटलांचं यांचं. की काय नाही, तुमचा निर्णय जो असेल तो सांगा, आम्ही मागे घेतो. त्या दिवशी निर्णय दिले तेवढे मागे झाले. आता 12-13 राहिले, तेच मीच सांगितल्यामुळे काही राहिले, कारण आता अजून एक धादरबळ गटाचा एक भाग राहिलेला आहे, 5 उमेदवार त्याच्यातच आहेत. त्यांना म्हणतो मी, तुम्ही ते इतके मोठे मोठे ठोकळे आहेत सगळे की विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा कधी मी निरोप दिला नाही. आम्ही लई गैरसमजत होतो, तुम्हाला काही निरोप आम्ही दिला नाही, तरी इकडे फिरत होते तुमचे लोक, माझं नाव सांगत का ते करावं लागेल बरं का सगळ्यांनी व्यवस्थित. हे वैशिष्ट्य आहे तुमचं, पण तुमचं कौतुकच आहे आम्हाला सगळ्यांना की तुम्ही चांगली साथ दिली. हा, तुम्ही एक मताने एक नाव सांगा बरं सगळ्यांना, एक मताने एक नाव. ते तिकडचं गाव घ्यायचं बरं का, ते गाव घ्यायचे सिन्नर मधले सगळे गाव, सिन्नर मधले कांडळवाडी पासून तर तिकडचे सगळे येत होते जात होते, नंतर बिनविरोध झाले, कुणी पाहिजे ना आमच्याकडे, म्हणून तुमचं तोंड गोड करायला आलो नाही, बाकी फार काय बोलण्याचं काही कारण नाही. एक आहे की जेव्हा आपला साखर कारखाना चांगला साखर कारखाना महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये अत्याधुनिक म्हणून जे आहे, तर बुवा जो कारखाना एक आदर्श म्हणजे जे जे अत्याधुनिक ते आमच्याकडे आहे असं म्हणणं काही सोपी गोष्ट नसते. आता तुम्ही इंजिनियर राहिले माणूस, तुम्ही तपासून पहा की जे जे योग्य आहे करणं गरजेचं आहे, ते काळाच्या बरोबर आहे, ते प्रत्येक गोष्ट आपण केलेली आहे. आता चपल साहेबांनी सांगितलं की कोणतंच नाही की असं बाहेर जाणारी गोष्ट ठेवली नाही. जे काही इन्क्लूड बाहेर जायचं पूर्वीच ते सुद्धा जाळून त्याच्यापासून सुद्धा पोटॅश काढला आपण, त्याच्याकरता खर्च केला. तुम्ही जर विचारलं तर किती महाराष्ट्रातल्या किती कारखान्याकडे, मला काही कोणावर बोट ठेवायचं नाही, पण त्याच्यात जे 2-5 असतील ना, आता कारखाने शेकड्यानं झाले, 2-5च असतील ना, त्यात आपण आहे लक्षात. आपला डिस्लरी इथेनॉलचा प्लॅन 1 लाख लिटरचं रोजचं उत्पादन, तेव्हा दारू बनवायची नाही, दारूतले पैसे हा त्याच्यात काय लोकांना बाटली मिळते पण त्याच्यात 80% पाणीच असतं, तेवढंच टाकतात अल्कोहोल, थोड्या अल्कोहोलमध्ये पैसे होतात, परंतु तरी आपण दारू बनवित नाही, कारण प्रपंचामध्ये लोकांच्या प्रपंचाचा नाश करणारी दारू आपण बनवायची हा निर्णय आपला आहे, भाऊसाहेबांचा आमचा. त्याच्यात पैसे असून सुद्धा त्यांच्यापेक्षा स्पर्धेला आपण टिकतोय, लक्षात घ्या.
आपण इंडस्ट्रियल अल्कोहोल बनवत होतो, आता इथेनॉल बनवणार, इथेनॉल नंतर आता आपण सीएनजी बनवण्याचा निर्णय आहे, त्याला ग्रीन हायड्रोजन म्हणतात, त्या प्रकारावर जाण्याचा निर्णय, हे सगळ्याचा अभ्यास आपला चाललेला आहे. आणि जे काही महाराष्ट्रात 2-5 कारखाने या दिशेनं काम करीत असतील त्यात आपण असू. तुम्हाला एकच सांगतो की जे जे आधुनिक आहे, जया तयारी आता जे जे आधुनिक आहे, जे भारतामध्ये आधुनिक आहे, ते प्रत्येक गोष्ट व्यवस्थित पद्धतीनं शिस्तीनं आपण करतोय. आपली वीज निर्मिती 30 मेगावॅटची वीज निर्मिती 5 कोटी युनिट आपण बाहेर पाठवले एकदम व्यवस्थित पद्धतीनं. तेव्हा काट्याचा आरोप उचलून इकडे दोघं या दोघं अरे खुर्च्या या दोन. म्हणून तुम्हाला सांगतोय की आता को जनरेशन सुद्धा इतकं व्यवस्थित पद्धतीनं चाललेलं आहे. 5 कोटी युनिट पाठवले. काल बक्षीस आपल्याला राष्ट्रीय पातळीचं बक्षीस मिळालं का सगळ्यात चांगलं को जनरेशन वीज निर्मितीचं प्रकल्प केला म्हणून राष्ट्रीय पातळीचं बक्षीस आपल्याला मिळालं. काट्याच्या विक्रीच्या बाबतीत काही भानगड आपली काही नाही. बाहेरून ऊस आणावा लागतो, त्यांचं जे ठरतं ना ते ठरतं त्या पद्धतीनं त्यांचं कुठं बुडवलं, रुपया कोणाचा बुडवेल दिसणार नाही तुम्हाला, रुपयाचा सुद्धा कुठं काही दिसणार नाही. आपल्याला मतदार आपलं जो आहे कार्यक्षेत्र त्याच्यामध्ये जे द्यायचं आपण ते थोडंफार मदत म्हणून जास्त देतो. एक दोन प्रश्न त्यामध्ये निर्माण झाले होते की हार्वेस्टिंगच्या संदर्भात की साधारणतः आपलं लेट हार्वेस्टिंग होतं असं साधारणतः तक्रार होती. ज्यावेळेस अभ्यास केल्यावर काय लक्षात आलं, अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की सगळेजण सहाव्यातच लागवड करतात. आता सहाव्यात लागवड केली तर नोव्हेंबरमध्ये कारखाना चालू होतो ना, तो 18 महिन्याचा झालेला असतो ऊस. आता 1/6ची इतकी लागवड असती तर 15/6 ला पोहोचायला अवघड. म्हणून काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यात काही बदल करावा लागतील. एक त्याच्या बाबतीत तुमच्याशी ऊस उत्पादक जे आहेत त्यांच्याशी संवाद आम्ही करू, त्यांच्याशी चर्चा करून एक व्यवस्थित शेड्यूल तयार करू. जमलं तर आपण असं करू शकतो की तुमचा ऊस या तारखेला नोंदला, या तारखेला जाऊ शकतो बरं का, म्हणजे 2-4 दिवसाचा फरक होऊ शकेल, परंतु एवढा जाऊ शकतो, या अगोदर सांगू शकतो आपण. कारण इतका सहाव्यातली लागवड केल्यावर कधीच होणार नाही. त्याच्यावर एक लक्ष द्यावं लागणार आहे. जे ऊस उत्पादक आहेत त्यांच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे, इकडे आपल्याला थोडे कमी उत्पादन आहे, परंतु नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. आपलं एकरी उत्पादन फक्त 38 टनाचं आहे. एकरी उत्पादन 38 टनाचा अर्थ 20 टनावाले सुद्धा काही आहेत. 20 टन एकरी ऊस काढला तर तुम्हाला कधीच परवडायचं नाही. 5,000 रुपये भाव दिला तरी परवडणार नाही. याचा अर्थ आपल्याला टनेज वाढवलं पाहिजे. त्याच्यावर सुद्धा आम्ही काम करणार आहे. पण कारखाना म्हणून काही काही ज्या ज्या गोष्टी काही लक्षात आल्या तुमच्या चर्चेतून, त्या सगळ्यांवर आम्ही पूर्णपणे काळजी ही घेऊ. हे तुम्हाला या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतोय. राजकारण हे आता बऱ्याच गोष्टी होणार आहे असं कळतंय. बऱ्याच बातम्या चांगल्या आहेत. पश्चिमेचं पाणी पूर्वेला येणार आहे, त्यामुळे पाणी काही कमी पडणार नाही. भोजापूरमध्ये पाणी पडणार असं कुठेतरी मला सांगत होतं परवा, का भोजापूरमध्ये आढळाचं पाणी भोजापूरमध्ये, आढळामध्ये तिकडचं पाणी भंडारदऱ्याचं मिळून असं काही झालं काही चर्चा अशी? मला एकदम सांगतो असं ठरलंय म्हणे तिकडं. म्हणलं तर ठरलं असेल तर आमचा आनंद आहे, आमच्या शुभेच्छा आहे तुम्हाला. जेवढे भाषणं केले तुम्ही आणि गावोगाव जाऊन कानं भरले लोकांचे, आता पुरं करायची वेळ त्यांच्यावर आलेली. पण काय होऊ शकतं काय नाही तुम्हाला कळतं. माणूस बसलेला तज्ञ आपल्याला महाराष्ट्रातला. काही बनवाबनवी करायच्या, लोकांचे मन खराब करायचे, लोकांनी बी त्या दिशेनं जायचं आणि चुकीच्या पद्धतीनं चांगलं चाललेल्याला चुकीची दिशा द्यायची, हे बरोबर नाही. पण जे घडलं ते घडलं, मी त्याच्यावर काही फार बोलत नाही. पण आपल्याला पुढच्या काळामध्ये काळजीपूर्वक चालावं लागणार आहे. आपला कोण चांगली वाटचाल करू शकतं त्या दिशेने आपण गेलं पाहिजे, तशी काळजी तुम्ही घेतली पाहिजे. एवढं मात्र मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगेन. आपण आलेत, कारण इथं मतदारसंख्या तशी मर्यादित मतदारसंख्या होती, तरी तुम्ही सगळेजण इथं आलेले आहात. तुमचं सगळ्यांचं खूप आभार, तुमचं अभिनंदन. आमच्या या विजयामध्ये तुमचा सुद्धा हात वाटा असल्यावर तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आम्ही निश्चितपणे चांगलं काम, तुम्हाला आदर्श वाटेल, मत वाया गेलं नाही असं काम निश्चितपणे होईल याची ग्वाही देतो. आणि
तर महाराष्ट्राचा आणि देशाच्या राष्ट्रीय काँग्रेस कार्यकारिणीचा सदस्य या नात्यानं ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्त्यांच्या नजरा ज्या व्यक्तिमत्वाकडे लागून आहेत आणि ज्यांचं भवितव्य या ठिकाणी आपल्या सर्वांच्या हातामध्ये आहे, त्याच्या आपण सर्वजण या ठिकाणी वाट पाहत आहोत. साहेब, आभाराचं काम आलं, तुम्ही संपूर्ण कारखान्याबद्दल बोलले, परंतु समोरच्या सगळ्या पब्लिकमध्ये बरंच अजून काही बोलावं असं वाटत होतं. आपण त्या विषयाला आपण फारसा या ठिकाणी वेळ दिला नाही आणि त्या विषयाकडे वळला नाही. परंतु अनेकांच्या मनामध्ये ही खंत आहे की साहेब, आता बिनविरोध कारखान्याची निवडणूक झाली, इतक्या तलवारी आता तापून होत्या, इतक्या तलवारी आता तयार होत्या. या ठिकाणी कार्यकर्त्यांची फळी इतकी तावून सलाखून होती की फक्त वाट पाहत होती इलेक्शन कसं होऊ द्या, परंतु ती वेळ आपण या ठिकाणी येऊ दिली नाही. आता निदान पंचायत समिती असो, ZP असो, कोणत्याही निवडणुका असो, तुम्ही फक्त या ठिकाणी बिनविरोधचे हाक देऊ नका, उमेदवार तुम्ही ठरवा, परंतु निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये द्या आणि एकदा काय होतंय ते बघा. ते झालं ते झालं, पण तो काय होतंय ते बघा. हे तुम्हाला पुनश्च दाखवण्यासाठी ही पब्लिक आतुरलेली आहेत, आसुसलेली आहेत, वाट पाहते आहेत, संधी कधी मिळते ती. आणि.